कामरा याने केलेल्या वक्तव्याबद्दल मंडणगड तालुक्यातील शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी यांच्याकडून जाहीर निषेध, तात्काळ कारवाई करावी अशी निवेदनातून मागणी. मंडणगड पोलीस ठाणे व तहसील कार्यालय मंडणगड या ठिकाणी निवेदन देऊन कामरा याच्यावर कारवाई होण्यासाठी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने मुंबई येथील कॉमेडियन शो दरम्यान शिवसेना मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांची एका गाण्याद्वारे आक्षेपार्ह शब्द वापरून जी बदनामी केली आहे, त्यामुळे शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या आहेत. शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब हे शिवसैनिकांचे स्फूर्तिस्थान आहेत, तरी नेत्याबद्दल कुणाल कामरा यांनी केलेली बदनामी ही शिवसैनिक खपवून घेणार नाहीत. कामरा याने केलेल्या वक्तव्याबद्दल शिवसैनिक जाहीर निषेध व्यक्त करतो. तसेच आमच्या नेत्याच्या बदनामी विरोधात त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी मंडणगड यांच्याकडून करण्यात आली असून कायदेशीर तक्रार करण्यात आली आहे.
जय महाराष्ट्र. शिवसेनेचे मुख्य नेते आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांनी समाजसेवा, लोकसेवा कशा प्रकारे करायची, सत्ता आल्यानंतर सर्वसामान्यांचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा, असे सर्व महाराष्ट्रामध्ये सुपरिचित लोकप्रिय असणारे आमच्या या लाडक्या नेत्यावरती काही क्षुल्लक माणसं हे प्रसिद्धीसाठी टीका करतात. अशा टीका करणाऱ्या लोकांचा आम्ही संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निवेदन त्यांचा निषेध करतोय. यांना त्यांची अवकात ही दाखवली गेली पाहिजे आणि शिवसैनिकांनी ठरवलं तर नक्कीच नक्कीच त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल. आणि त्या दृष्टीनं सगळ्या महाराष्ट्रामध्ये अतिशय तीव्र भावना जनतेमधून उपटत उमटत आहेत आणि म्हणून एक सुरुवात म्हणून आम्ही सर्वच राज्यामध्ये सर्व तहसीलदार ऑफिसला, पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देऊन यांच्यावरती कडक अशी कारवाई करण्याचं निवेदन, विनंती आम्ही या ठिकाणी प्रशासनाला केली आहे. मला खात्री आहे की हे जे महायुतीचं जे शासन आहे, जे आमचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि हा प्रशासन ह्या कामरावर निश्चितच कडक कारवाई करेल हा ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि आम्ही सर्व मिळून या कामराचा जाहीर निषेध.